नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एम एच कांदा या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील मुख्य बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे तीन हजार नऊशे तेरा क्विंटलची. कमीत कमी दर आहेत सातशे रुपये, जास्तीचे दर आहेत चौदाशे रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी इतका दर आहे एक हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेली आहे सहा हजार नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर आहेत सहाशे रुपये, जास्तीचे दर आहेत सतराशे रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी इतका दर आहे बाराशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई कांदा मार्केट. आवक आलेली आहे अकरा हजार सातशे अडोतीस क्विंटलची. कमीत कमी दर आहेत एक हजार रुपये, जास्तीचे दर आहेत अठराशे रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी इतका दर आहे चौदाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे पंचवीस हजार सातशे अडुसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर आहेत चारशे रुपये, जास्तीचे दर आहेत दोन हजार रुपये आणि सरासरी इतका दर आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पुणे. आवक आलेली आहे अकरा हजार सहाशे चौऱ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर आहेत आठशे रुपये, जास्तीचे दर आहेत सोळाशे रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी इतका दर आहे बाराशे रुपये. पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक आलेली आहे बारा हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर आहेत सहाशे पन्नास रुपये, जास्तीचे दर आहेत दीड हजार रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी इतका दर आहे तेराशे रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील मुख्य बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. असेच अपडेट जर तुम्हाला दररोज मोबाईलवरती पाहायचे असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.